पाहिजे हो, प्रतिनिधी आहे तुम्ही.
माझे नाव अनिल महादेवजी देशमुख, आकोट. माझ्याजवळ आज 7 एकर पिकाची शेती आहे आणि 1.5 एकर घरची आहे. साहेब, आता धानाची शेती तर ठीक आहे, पण समोर न परवडण्यासारखी शेती म्हटलं तर चणा आणि वाटाणा. आणि चणा वाटाण्याशिवाय शेतकऱ्याला दुसरी शेती परवडू शकत नाही. त्या चण्यामध्ये एक चणाची लागण केल्याबरोबर बुरशी येते, त्याच्यासाठी उपाय सांगा.
चांगला प्रश्न विचारला आहे, कारण की माहिती आहे का, चना जिथं खूप प्रमाणात लागतो, खूप साऱ्या प्रमाणात, म्हणजे महाराष्ट्रामध्ये असे भरपूर तालुके आहेत ज्या तालुक्यामध्ये चना क्षेत्र जे आहे ते भरपूर प्रमाणात, जसं अमरावती जिल्ह्यामध्ये दर्यापूर, अंजनगाव सुर्जी, परतवाडा आणि भातकुली या क्षेत्रामध्ये काय आहे माहिती आहे का, चना 50-50 एकरवाले शेतकरी पण चना लावतात, 100-100 एकरवाले शेतकरी. काही शेतकरी असे आहे की जे खरीपमध्ये काहीच नाही लावत. तुम्हाला सांगतो, खरीपमध्ये जमीन तयार करून मोकळी ठेवून देतात, मोकळी, आणि त्याच्यानंतर चना स्पेशली पेरतो. आता तुम्ही जे प्रश्न विचारला ना, लागवडीनंतर मर रोग येते पहिले तर, म्हणजे बुरशीने मर रोग येते. याच्यासाठी आपल्याला बीज प्रक्रिया जर केली आपण, स्पेशली तुम्हाला सांगतो, आणि तुम्ही आमच्या साकिब खान साहेबांचा नंबर घ्या, मी तुम्हाला डेमो देईल त्या स्पेशल त्या औषधीचा. बुलडोरमा औषध. अरे लाईट अनहाईड करा तसे, अनहाईड करा बुलडोरमा. जे सुरुवातीला येते ना, मर रोग येते ना, ते कशामुळे येते? आता बघा, तुम्ही जेव्हा धानाची बॅग घेता किंवा घरचा हे घेता, चना दोन घेतो आपण चना, तर काय होते त्यावेळेस ते चना जो आहे काही दिवसापर्यंत हार्वेस्टिंग झाल्यानंतर, काढणीनंतर एखाद्या बॅगमध्ये किंवा आपण साठवण करतो. निसर्गाचा त्याच्यावर कमी जास्त प्रमाणात अटॅक होतो आणि जिथं खाण्यासाठी किडींला माल असतो तिथं ते अटॅक होतो. म्हणजे आपण काय समजतो, चना पोखरला म्हणजे एखाद्या किडीने पोखरला आणि त्याला खायसाठी चना, तसं नाही. बुरशी पण अटॅक करते त्यांच्या बाह्यांगावर. आणि जसा चण्याला आपण जमिनीत टाकला, जसा तो पाण्याच्या संपर्कात आला चना, तर बुरशी डेव्हलप होणे सुरू होऊन जाते. त्या बुरशीला खायसाठी तयार माल असतो. तोपर्यंत जमिनीमध्ये झाडं असते का इतर, आपण जमीन तयार केलेली असते आणि चना पेरलेला असतो. सगळ्यात पहिले कुठलंही बी पेरतो तर काय निघते पहिले, वर काय निघते पहिले? शूट निघते, म्हणजे वर दोन पाने निघते, त्याच्यानंतर मुळं निघते. मग पहिले जर दोन पाने निघाले तर त्यासाठी काय खायसाठी काय पानच आहे पहिले निघालेलं. मग त्याच्यावर तो जगतो बुरशी. मग ते बुरशी कुठली असते, आपण फिजोरियम विल्ट म्हणतो आपण त्याला, किंवा मग रायझोक्टोनिया म्हणतो, किंवा PPM नावाची बुरशी, तीन प्रकारची बुरशी असते.
फ्युझिरम जी बुरशी असते ती काय करते, त्या मालाला जो आहे ते झाडाच्या दांडीला किंवा पानाला खात खात जाते आणि जगत राहते. मग ते मुळं जसं जमिनीत गेल्या जाते त्या मुळांमध्ये पण प्रसार त्याचा होतो. काळांतराने मुळं जे आहे काळे पडतात आणि सडल्यासारखं होतं झाड आणि ते मररोग पहिल्यांदा येतो. तर याच्यासाठी बीज प्रक्रिया करा तुम्ही, बीज प्रक्रिया करणं अनिवार्य आहे आणि खूप काही खूप महाग नाही.
साहेब, तुमच्या कंपनीचं
मी माझ्या कंपनीचं नाही, कुठल्याही कंपनीचं घ्या
तुमच्यासारखे जर लोक सांगून की तुम्ही प्रक्रिया करा, आम्ही त्याला औषध देतो, ते औषध कोणते नाही वापरले नाही.
नाही, मग त्याचा तुम्ही जे रिकमेंड करणारा माणूस असेल त्याला तुम्ही नंबर घेऊन विचारा तुम्ही बीज प्रक्रिया कशी करावी. कारण की जर तुम्ही सोयाबीनची बीज प्रक्रिया करून राहिले असेल, सोयाबीनला लागते 2 ml फक्त औषध, पण तुम्ही चण्याला जर बीज प्रक्रिया करून राहिले असेल तर 1 किलो बियाण्याला लागते 4 ते 5 मिली औषध. त्याचं कारण काय, कारण की चणा असतो मोठा, चण्यावरचं जे आवरण जे असते ते आवरण जे असतं खरदडं असतं, त्याला ते औषध स्टेनिंग व्हायला वेळ लागतो आणि पूर्ण पसरायला वेळ लागतो. सोयाबीनचा दाणा असतो चमकीला आणि चोपडा, त्याच्यावर औषध लागायला कमी प्रमाणात औषध आणि लवकर पण लागतं. तर तुम्ही जर हे असं जे औषध आहे, आता याच्यामध्ये 3 घटक आहेत. बुल्डर नावाचं औषध आहे, याच्यामध्ये काय काय आहे, पायरेक्लोस्ट्रोबिन, क्लोथियानिडिन आणि थायरमचं कॉम्बिनेशन. आता पायरेक्लोस्ट्रोबिन हेडलाईनमध्ये असणारं, क्लोथियानिडिन डेंटासूमध्ये असणारं आणि थायरम जे आहे ते विटावॅक्स पॉवरमध्ये असणारं, अशा तिन्ही औषधीची ताकद याच्यात आहे. म्हणजे याच्यामध्ये कीटकनाशक प्लस बुरशीनाशक आहे. तुमचा तो होणारा मररोग कीटकामुळे होऊ शकतो किंवा बुरशीमुळे होऊ शकतो, दोघांमुळे होते. तुम्ही जो प्रश्न विचारला तो बुरशीचा आहे, पण सोबत सोबत जमिनीमध्ये खोडकिडा असतो. खोडकिडा म्हणजे हे वाळवी किंवा हुमणी, त्यांनी जर चण्याचे मुळं खाल्ले तर चणा तसाही मररोग लागतो. तर हे जे औषध आहे, असे औषधं जर तुम्ही 5 मिली प्रति किलो बियाण्याला 1 लिटर पाण्यामध्ये 100 मिली पाण्यामध्ये 5 ml जर हे औषध टाकलं आणि चण्याची सीड ट्रीटमेंट करून चणा जो आहे पेरणीच्या वेळेस अर्धा घंटा झाडाच्या खाली वाळू घातला तर व्यवस्थित त्या आवरण तयार होते त्या चण्यावर त्याचं. आणि पेरल्यानंतर सुरुवातीला जे येणारे रोग आहे जवळपास हे रोग 20 दिवसापर्यंत येत नाही. तुम्हाला जर त्याचे लाईव्ह फोटो जर पाहायचे असेल तर मी माझ्या पर्सनल सीड ट्रीटमेंट केलेली आहे घरी. मी चना घेतला होता मुद्दामून, मार्केटमधला चना भेटला नाही, मी पुणे हेडक्वार्टर होतो.